आलू पराठा तर आपण सगळेच जण खातो, तर आज आपण बघणार आहोत Twisted Aloo Paratha. तर ते लहान मुलांना तर खूप आवडतं. तर चला सुरुवात करू. सगळ्यात अगोदर 2 आलू चांगले बॉईल करून घ्यायचे आहेत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे चिली फ्लेक्स, कोथिंबीर, कस्तुरी मेथी, धनिया पूड, तीळ, जिरा, ओवा, कॉर्नफ्लॉवर आणि चवीनुसार मीठ. सगळ्यात अगोदर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये जिरा, ओवा, चवीनुसार मीठ टाकून चांगलं मळून घेतलेलं आहे. ते 10 मिनटं ठेवायचं आहे बाजूला झाकून. आणि त्यानंतर आपण बघणार आहोत जे आलू आपण बॉईल करून घेतलेले आहेत ते चांगल्या किसणीने मस्त मॅश करून घ्यायचे आहेत. त्यामध्ये जे इन्ग्रेडियंट आपण घेतलेले आहेत ते सगळे मिक्स करून चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. ते पण 5 मिनटं ठेवायचं आहे. आता चांगलं 5 मिनटं ते मुरलं, एकजीव झालं की आपण लाटायला घेऊया पराठा. तर सगळ्यात अगोदर छोटासा डो घ्यायचा, मस्त लाटून घ्यायचा, साईडने तूप लावून घ्यायचं आणि त्यामध्ये जे मिश्रण आहे ते आपल्याला सगळ्या बाजूनी पसरवायचं आहे. जर तुम्हाला चमच्याने नाही जमलं तर तुम्ही हाताने व्यवस्थित असं पसरवू शकतात. त्यानंतर त्याच्या साईडनी कट करायचं आहे पूर्ण. 3 ते 4 लाईन होतात त्याच्या. ते चांगलं कट झालं की त्याचे रोल करून घ्यायचे आहे आणि त्याला प्रेस करायचं आहे. त्याला प्रेस झाल्यानंतर तुम्ही लाटण्याने लाटू शकता किंवा हाताने प्रेस करू शकता. प्रेस झाल्यानंतर आपण छान ते तव्यावर फ्राय करून घेणार आहोत. तव्यावर फ्राय करून घेताना आपण तूप पण टाकू शकतो किंवा बटर पण टाकू शकतो. तयार आहे आपलं Twisted Aloo Paratha. तर ही लहान मुलांना खूप आवडते रेसिपी, नक्की ट्राय करा आणि एन्जॉय करा. चला नक्कीच सबस्क्राईब करा.